Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
सध्या स्थानिक संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय वारे वाहू लागल्यात. यामध्ये खास चर्चेत असलेलं नाव म्हणजे शिवसेनेचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत. हे अलीकडे अचानकच ॲक्टिव्ह मोडवर आलेत. यावरून परंडा तालुक्यातील राजकीय कट्ट्यावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अतिवृष्टी एक पावसामुळे अनेक रस्ते, पूल वाहून गेले. यावर डॉक्टर सावंत यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना ज्या गावातील शेतरस्ते दुरुस्त करायचे आहेत त्यांची पाहणी करून तात्काळ डॉक्टर सावंत यांच्या स्वखर्चातून दुरुस्त करण्यात येणार आहे. यापूर्वी भैरवनाथ शुगर वर्क्सच्या माध्यमातून शेतरस्ते दुरुस्त करण्यात आले होते. कोणी म्हणतं जिल्हा परिषद निवडणूक आहे ना भावा, मग शिवसेनेचे आमदार डॉक्टर सावंत का मागे राहतील? तर दुसरं म्हणतं अहो ॲक्टिव्ह राहणं म्हणजे निवडणुकीसाठी नाही. आज मितीला आमदार डॉक्टर सावंतांच्या हालचालींचं राजकीय गणित वेगळंच आहे. ग्रामीण भागातील शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या समस्यांवर नेहमी आक्रमक पवित्रा घेणं यामुळे डॉक्टर सावंत नेहमी चर्चेत असतात. परंडा मतदारसंघातील राजकीय घडामोडींना वेग आल्यानं, बरीच राजकीय उलथापालथ झाल्यानं डॉक्टर सावंत हे चांगलेच ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे. ॲक्टिव्ह मोड हाच विषय चर्चेला जात आहे. माजी मंत्री आणि भूमपरांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी परंडा मतदारसंघातील शेती नुकसानीच्या पंचनाम्याचे आदेश दिलेत. एकही गाव सुटता कामा नये, सरसकट पंचनामे करा असं म्हणत पुण्यातून परंड्यातील तहसीलदारांना फोनवर त्यांनी हे आदेश दिलेत. तानाजी सावंत तहसीलदार यांना फोनवरून सूचना करत असलेला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सावंत समर्थकांकडून व्हायरल केला जातोय. पावसामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करा, एकही गट गण गाव वगळू नका. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना आम्ही मदतीबाबत बोलू, तुम्ही पंचनामे करा असं म्हणत तानाजी सावंत यांनी तहसीलदार यांना फोनवरून सूचना केल्या आहेत. यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर डॉक्टर सावंत ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.